लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक कार्यालयास दोन हजार वाहनांची गरज आहे. यापैकी तब्बल एक हजार वाहने सरकारी मालकीची तर एक हजार वाहने भाड्याने घेतली जाण्याची शक्यता आहे. महामंडळाच्या आठशे सत्याऐंशी बस निवडणुकीच्या कामासाठी निश्चित करण्यात आल्या आहेत. त्याचे आगरनिहाय वाटप देखील करण्यात आलंय. निवडणुकीच्या कामांसाठी निवडणूक आयोगाला वाहनांची मोठ्या प्रमाणात गरज असते. लोकसभेसाठी किमान दोन हजार वाहनांची गरज असल्याचा जिल्हा प्रशासनाचा अंदाज आहे. नाशिकसह दिंडोरी मतदारसंघाची निवडणूक पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी असल्यानं वाहने अधिग्रहित करण्यात आली. त्यात शासकीय वाहन अगोदरपासूनच अधिग्रहित करण्यात आलेली आहेत. आता केवळ बसेस आणि ट्रक यांचेही अधिग्रहण बाकी आहे. त्यामध्ये ती स्ट्रक्चर चारशे सत्याऐंशी बसेसचं नियोजन आहे. त्यामुळे आता निवडणूक कर्मचाऱ्यांसाठी महामंडळाच्या तब्बल आठशे सत्याऐंशी बसेस निवडणुकीच्या कामासाठी निश्चित करण्यात आला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.